कानाची गवाडे इथली उघडलीच नाही आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही हो, कानाची गवाडे इथली उघडलीच नाही आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही आघाडीवर होता जणू नऊ कोटीचा राजा आघाडीवर होता जणू नऊ कोटीचा राजा उघडलाच नाही काळारामाचा रामाचा दरवाजा उघडलाच नाही काळारामाचा रामाचा दरवाजा